S T विभागाचा पुन्हा एकदा भोंगळ कारभार उघडकीस आला आहे. दापोलीमध्ये ऐन उन्हाळी हंगामात डिझेलच नसल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द करण्यात आल्यात किंवा वेळ वाढवण्यात आली आहे. याचा सगळ्यात जास्त फटका चाकरमान्यांना बसला आहे. जे मुंबईहून गावाकडे आले आहेत त्यांना आता परतीच्या प्रवासामध्ये अनंत अडचणींचा सामना करावा लागत आहे.
सकाळी साडेसहाला इथं आलेलो आहे. शिर्डी गाडी आहे, शिर्डी पुन्हा गाड्या गाडीचं रिझर्वेशन आहे आणि अजूनपर्यंत ती गाडी इथं लागलेली नाही आहे. डिझेलची अडचण म्हणून आम्हाला कारण दिलेले आहे.
सकाळी साडेसहा वाजल्यापासनं शिर्डी गाडीची वाट बघतोय, अजून गाडीचा पत्ता नाही. डिझेल संपलं म्हणून असे कारण सांगतात. तर तसं काय, तसं आम्हाला लवकरात पुण्याला सोय कर करावी अशी व्यवस्था जर त्यांनी जाणाऱ्या लोकांची, लहान मुलं वगैरे सुद्धा आहेत.
एस टी प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा फटका नाहक प्रवाशांना सोसावा लागतो आहे. सकाळी आठ वाजता पुण्याहून डिझेलची गाडी निघाली आहे, ती दुपारपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे या कालावधीत कुठल्याही लांब पल्ल्याच्या गाड्या सुटणार नाहीयेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. प्रवासी जेव्हा वाहतूक नियंत्रण कक्षाकडे माहिती मागण्यासाठी जात आहेत तेव्हा आता गाडी सुटेल, थोड्या वेळाने सुटेल, काही तासात सुटेल असं सांगितलं जात आहे. ठोस उत्तर काही प्रवाशांना दिलं जात नाहीये. त्यामुळे प्रवासी नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. सध्या गर्दीची वेळ आहे. एस टीवर प्रवासी अवलंबून असताना अशा घटना का घडत आहेत, इतका निष्काळजीपणा प्रशासन का करत आहे असा सवाल देखील उपस्थित केला जात आहे. मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.